काय बनवतेस?
आज आपल्याकडे पापलेट आहे आणि आम्हाला मस्त मोठी पापलेट मिळाली आणि छान आहे बघा, एकदम ताजी फ्रेश पापलेट आहे.
हो.
हो का, कसं करायचं, असं घ्यायचं हातात आणि सुरीने असं एक लाईन मारायची, मग त्याच्या आतलं एकदम असं इझिली निघतं. हा, काय गेलं डोळ्यात?
हे आहे पापलेटचं सार, डोकं आहे ना त्याचं सार केलंय.
तयारी आहे.
हे टॅमॅटो, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलाय आणि कांदा घेतलाय.
ओके.
कोलंबी मसाला बनवायला आणि ते कोलंबी आहे.
कोळंबी आहे इकडे क्लीन करून.
हा, आणि ते पापलेट फ्राय करायचंय म्हणून मसाला लावून ठेवलाय, नंतर फ्राय करणार त्याला.
हम्म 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 हम्म.
कोळंबी मसाला झालाय. आता मी कोळंबी फ्राय करते आहे आणि ते पापलेट फ्राय झाले आहेत. आता इथे तांदळाची भाकरी करत आहे. मच्छीबरोबर तांदळाची भाकरी खूप छान लागते. आणि ते भात पण केला आहे. तांदळाची भाकरी, मच्छीचा सार, कोळंबी मसाला, पापलेट फ्राय आणि कोळंबी फ्राय.
मम्मी एवढी मच्छी कोणाला जमत नाही.
व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.